महाराष्ट्रातील ज्येष्ठ पुरोगामी विचारवंत गोविंद पानसरे आणि त्यांच्या पत्नी उमा पानसरे यांच्यावर गोळीबार केलेल्या आरोपींना 72 तास उलटूनही अटक न केल्यानं भारतीय कम्युनिस्ट पक्ष आणि ऑल इंडिया स्टुडंट फेडरेशनच्या वतीनं शेवगाव येथे गुरुवारी धरणे आंदोलन करून शासनाचा निषेध करण्यात आला. यावेळी सरकारच्या निषेधार्थ घोषणाबाजीही करण्यात आली. देशात नरेंद्रचा आणि महाराष्ट्रात देवेंद्रचा धिक्कार असो आणि आम्ही सारे पानसरे, आम्हालाही गोळ्या घाला अशा घोषणा यावेळी देण्यात आल्या.
ज्येष्ठ कम्युनिस्ट विचारवंत कॉम्रेड गोविंद पानसरे यांना 2 दिवसापूर्वी त्यांच्यावर आणि त्यांच्या पत्नीवर 2 अज्ञात मारेकऱ्यांनी बेछूट गोळीबार करून त्यांना जखमी केलेला आहे. मित्र, 1.5 वर्षापूर्वी डॉक्टर दाभोळकरांची जशी हत्या झाली त्याच प्रकारे आणि तशा सकाळच्या प्रहरी कॉम्रेड गोविंद पानसरे आणि उमा पानसरे यांच्यावर हल्ला झाला. मित्रो, आम्ही सांगू इच्छितो की अशा पद्धतीने हल्ले करून माणसांचे मृत्यू घडवून विचार संपवता येणार नाही, याची या प्रतिगामी संघटनेने, प्रतिगामी विचाराच्या लोकांनी जाणीव ठेवावी. या ठिकाणी गांधीचा मृत्यू झाला, दाभोळकरांचा मृत्यू झाला, पानसरेला गोळीबार केला, या ठिकाणी तुकारामाचा सुद्धा मृत्यू झाला. ज्ञानेश्वराला ज्यांनी ज्या शक्तीने त्रास दिला त्याच शक्तीने पानसरेला सुद्धा पानसरे दाम्पत्यावर गोळीबार केलेला आहे. आणि अशा पद्धतीनं आम्ही भुई केली, आम्ही या ठिकाणी बसलो तर आम्ही सारे पानसरे आहोत, आम्हाला गोळ्या घाला, अशा पद्धतीचं आम्ही आवाहन करतो.
आपण सर्वजण एकत्र आलो पाहिजे. भविष्यामध्ये अशा पद्धतीने जो माणूस सकाळी वॉर्निंग अप करतो, मंडळीबरोबर फिरायला जातो, अख्खी हयात वय वर्ष 80-82 असणारा माणूस, जो अख्खी हयात तिने कष्टकरी काबडकरी लोकांबरोबर राहणारा माणूस, जनतेचं म्हणजे स्वतःच्या जीवनामध्ये त्यांनी स्वतःच्या मुली म्हणजे इंटरकास्ट मॅरेज करणारा माणूस करून दिलाय. आणि हा माणसाचं जीवन सगळ्या देशासाठी प्राप्त झालेला हा माणसाचा विचार जे हल्ले करणारे आहेत तो माती फिरू म्हणावं आपण. तो असे जर अशा माणसाचा जर विचार आपल्याला या देशाला एक प्रेरक देणारा माणूस पानसरे साहेब या ठिकाणी सांगितलं का त्यांनी विचारावर राज्य केलेलं आहे. आपला राज्य, आपला देश, जिल्हा सुद्धा एक पुरोगामी विचारधाराचा जिल्हा होता. मान्य कॉम्रेड एकनाथ भागवत या ठिकाणी होते, वकील अण्णा होते. आणि आपण एक जातीवाद न करता सर्व समाज एकत्र व त्यांचा विकास कसा होईल, कष्टकरी जनतेला कसं या राज्याचा फायदा होईल असं मानणारा हा राज्य आहे. पण आता विचाराने राज्यामध्ये, देशामध्ये एक सनातन राज्य उभं राहू राहिलेलं आहे.
माननीय कॉम्रेड गोविंद पानसरे यांच्यावर हल्ला होतोय, त्यांच्या मिसेसवर हल्ला होतोय. ही अत्यंत लाजिरवाणी घटना या महाराष्ट्रात घडलेली आहे आणि या 72 घंटे होऊनही या मारेकऱ्यांचा, या हल्ला करणाऱ्यांचा शोध या ठिकाणी लागत नाही. म्हणून आम्ही भारतीय कम्युनिस्ट पक्ष असेल किंवा इतर सर्व डाव्या चळवळीच्या संघटना सांगतो की या देशातील पंतप्रधान नरेंद्र मोदीचा आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसचा या ठिकाणी आम्ही जाहीर निषेध करतो की 72 घंटे होऊनही मारेकऱ्यांचा शोध नाही आणि त्याचबरोबर 2 वर्ष होऊनही या ठिकाणी नरेंद्र दाभोळकर यांच्या हत्येचा शोध नाही. या अत्यंत लाजिरवाणी बाब या महाराष्ट्रात घडत आहे.
या आंदोलनात Republican Party of India, Rashtrawadi Congress Party, Lahuji Sena आदी संघटनांनी सहभाग घेतला. संजय नांगरे, भगवान गायकवाड, अविनाश गायकवाड, कॉम्रेड शशिकांत कुलकर्णी, प्राचार्य शिवाजीराव देवडे, अरुण लांडे तसंच इतर पदाधिकारी कार्यकर्ते यावेळी हजर होते. घटना घडून भरपूर कालावधी उलटूनही आरोपी अजून मोकाट असल्यानं आंदोलन करणाऱ्यांच्या भावना तीव्र होत्या. त्यानंतर आंदोलनकर्त्यांनी पोलिसांच्या कार्यपद्धतीवरही टीका केली. घटनेतील आरोपींना तत्काळ अटक करावी अशी मागणीही कार्यकर्त्यांनी केली आहे. प्रतिनिधी नवनाथ डाके, C 24 तास.